प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी दीपाली कुलकर्णी देशमुख माझ्या Wings Of Physics या चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. तर सध्या सगळेच मुलं टेन्शनमध्ये आहेत, कारण का तर उपलब्ध वेळ कमी आणि अभ्यास खूप जास्त आहे. कुणी CET साठी प्रिपेअर करतंय, कुणी NEET साठी प्रिपेअर करतंय, कुणी JEE साठी प्रिपेअर करतंय किंवा कुणी सायमल्टेनियसली CET पण द्यायची आहे, NEET पण द्यायची आहे, कुणाला CET पण द्यायची आहे, JEE पण द्यायची आहे. असं सगळं तुमच्या पुढे इतका मोठा सिलेबस, खूप थोडासा वेळ आणि आता मी कसं करू, काय करू, असं प्रत्येक मुलाच्या मनात टेन्शन आहे, आहे की नाही? तर मग आता थोडंसं आपण या अभ्यासाला, अभ्यास तर करायचाच आहे पण थोडासा सिस्टमॅटिक वेने केला, काहीतरी कोरिलेट केलं तर आपला खूप सारा वेळ वाचणार आहे. म्हणजे तुम्ही जर हा 6-7 मिनिटाचा जर व्हिडिओ पाहिला तर तो तुमचे खूप काही तास वाचून देणार आहे. आणि कन्सेप्ट जर इकडच्या आणि इकडच्या जर सेमच असतील आणि त्या दोनदा अभ्यासल्या तर एकाच अभ्यासात तुमची दोनदा रिव्हिजन होणार आहे. हे मान्य आहे का तुम्हाला? आणि म्हणून तुमचं जाऊ दे थोडासा 5-10 मिनिटाचा वेळ गेला हा व्हिडिओ बघण्यासाठी तर जाऊ द्या, पण तुमचे तो काही तास निश्चित वाचवणार आहे याची मला खात्री आहे. आणि म्हणून व्हिडिओचं शीर्षक आहे How to study smartly for CET exam. आता मी जरी CET म्हणलं, मेन बऱ्याच मुलांचा फोकस CET आहे, तर हे तुम्ही NEETला पण वापरू शकता. आलं लक्षात? आता NEETला मॅथ्स नाहीये पण Chemistry आणि Physics तर आहे ना, म्हणजे तुम्ही NEETला वापरू शकता, JEEला पण हे तुम्ही वापरू शकता, कारण JEEला तुम्हाला Physics आणि मॅथ्स आहे. आलं का लक्षात? पण जास्त फोकस आपला CET वर आहे. मॅक्सिमम मुलं CET साठी प्रिपेअर करतात, म्हणून आपण स्टेट बोर्डचा सिलेबस लक्षात घेऊन मी हा व्हिडिओ बनवलाय. तर ठीक आहे, वेळ न घालवता आपण सुरू करू. तर बघा, स्मार्टली कसा अभ्यास करायचा, तर मी तुम्हाला माझा 60 दिवसात NEETचा अभ्यास कसा करायचा, 40 दिवसात CETचा अभ्यास कसा करायचा याची स्ट्रॅटेजी दिली होती बघा. आणि त्या व्हिडिओला इतका प्रचंड प्रतिसाद मिळाला की म्हणजे त्यातल्या निम्म्या मुलांनी जरी त्याच्याप्रमाणे कार्यवाही केली, तसा अभ्यास केला तर तुम्हाला सक्सेस मिळणार आहे. आणि तसंच हा पण व्हिडिओ जर तुम्ही ऐकला आणि नीट तो इम्प्लांट केला तर तिथं तुमचा खूप सारा वेळ वाचणार आहे. आता कसं ते बघा, तर Physicsमध्ये तुम्हाला युनिट्स आणि डायमेन्शन, आता ह्या चॅप्टरचं नाव सिलेबसमध्ये नाहीये पण त्याच्यावरचे प्रश्न येतात बाळांनो. तुम्हाला बेसिक गोष्टीचे जर डायमेन्शन आलेच नाहीत तर पुढे काहीच येणार नाही Physics. म्हणजे युनिट्स आणि डायमेन्शन हा पाया आहे आणि एरर आणि एरर अनालिसिस आता नवीन ऍड केलेला आहे CETच्या सिलेबसमध्ये. आणि म्हणून तुम्हाला युनिट्स आणि डायमेन्शन हा चॅप्टर करावाच लागतो. आणि तो करताना तुम्ही काय करा, कायनेटिक थिअरी ऑफ गॅस पण करा आणि थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर हे तिन्ही चॅप्टर एकदाच करा. आणि त्यावेळी Chemistryचा कोणता करा तर some basic concept of chemistry करा.
का करा? तर आता बघा, इथे थर्मल प्रॉपर्टीज ऑफ मॅटर जो 11वीचा चॅप्टर आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला डिग्री केल्विन, सेल्सिअस, त्याच्यानंतर फॅरनाईट याच्यामधलं रिलेशन आहे. एक टेम्परेचर दिलं तर दुसरं काढायचंय, ते पण इकडे आहेत का? खूप साऱ्या गोष्टीचे युनिट्स इथे आहेत का? आलं लक्षात? म्हणजे हे आणि हे तुमचं सेमच आहे. फिजिक्समध्ये क्वांटिटी येऊ देत त्या फिजिकल क्वांटिटी, नाही तर केमिस्ट्रीत येऊ दे, त्याचे युनिट्स बदलणार आहेत का? नाही बदलणार. पद्धत बदलणार आहे का? नाही बदलणार. तर म्हणून तुम्हाला इथे ह्या करताना तुम्ही हा चॅप्टर केला तर तुमचा खूप सारा वेळ वाचणार आहे आणि म्हणून हे चॅप्टर तुम्ही सायमल्टेनियस करा. त्याच्यानंतर व्हेक्टर. आता व्हेक्टर हा चॅप्टर नव्हता का? होता, फक्त तो छुप्या पद्धतीने होता. आता मात्र मेन्शन केलाय व्हेक्टर आणि तुम्हाला व्हेक्टर चॅप्टर CET ला ऍड झालाय. आता तो एक प्रश्न पडेल व्हेक्टरवरचा, पण व्हेक्टरच्या कन्सेप्ट त्याच्याने क्लिअर होतील. आणि जेव्हा तुम्ही हा व्हेक्टर कराल बाळांनो, तेव्हा मॅथ्स मधला व्हेक्टर करा. आता त्याच्यामध्ये 5 ते 6 प्रश्न जर तुम्ही सरासरी अनालिसिस केलं क्वेश्चन पेपरचं CETच्या मॅथ्सच्या, तर तुमच्या असं लक्षात येईल की व्हेक्टर ह्या चॅप्टरवर 5 ते 6 प्रश्न पडतात, मग त्याच्या दुप्पट मार्क्स होतात, म्हणजे 10 ते 12 मार्काला व्हेक्टर पडतो. जरी थोडा अवघड असला तरी हा जर सायमल्टेनियस केला तर कन्सेप्ट बदलणार नाही आणि वेळ वाचेल. आणि म्हणून तुम्ही हा व्हेक्टर करा आणि इकडचा पण व्हेक्टर करा, मॅथ्स मधला पण व्हेक्टर करा, केमिस्ट्रीचा चॅप्टर तुमच्या मनाने घ्या इथे करताना. त्याच्यानंतर थर्मोडायनामिक्स. थर्मोडायनामिक्स जेव्हा तुम्ही कराल, फिजिक्स मधला थर्मोडायनामिक्स जेव्हा कराल तेव्हा केमिस्ट्रीतला केमिकल थर्मोडायनामिक्स करा. का करा? तर बघा, इथे इंटेन्सिव्ह व्हेरिएबल, एक्सटेन्सिव्ह व्हेरिएबल, इकडे फक्त एक्सटेन्सिव्ह प्रॉपर्टी, इंटेन्सिव्ह प्रॉपर्टी म्हटलंय. त्याच्यानंतर पाथ फंक्शन, स्टेट फंक्शन, इकडचे पाथ फंक्शन, इकडचे स्टेट फंक्शन, खूप सारे प्रश्न आहेत CET ला. आलं लक्षात? दोन्हीकडे पण. मग अशा रिलेटिव्ह जर तुम्ही कन्सेप्ट केल्या की फिजिक्समध्ये काय लक्षात ठेवायचे, केमिस्ट्रीत काय लक्षात ठेवायचे, तर तुमचा वेळ वाचणार आहे. आलं का लक्षात? थर्मोडायनामिक्स फक्त थोडेसे साईन कन्व्हेन्शनचा इश्यू आहे. इकडं जे वर्क डन पॉझिटिव्ह आहे ते इकडं निगेटिव्ह आहे. आलं लक्षात? इंटरनल एनर्जी जी इकडं पॉझिटिव्ह आहे ती इकडं निगेटिव्ह आहे. एवढाच फक्त थोडासा प्रश्न आहे साईन कन्व्हेन्शनचा, अन्यथा बाकी कन्सेप्ट सेम आहेत दोन्ही थर्मोडायनामिक्स मध्ये. आणि म्हणून फिजिक्स मधला थर्मोडायनामिक्स करताल तेव्हा केमिस्ट्रीला त्या दिवशी कोणता करा? केमिकल थर्मोडायनामिक्स करा. आपला निश्चितपणे वेळ वाचणार आहे. त्याच्यानंतर मेकॅनिकल प्रॉपर्टीज ऑफ फ्लुइड जेव्हा कराल तुम्ही दुसरा चॅप्टर 12वीचा, तेव्हा इकडे स्टेट्स ऑफ मॅटर करा. का करा? तर इकडे सरफेस टेन्शनची फेनॉमेनॉन आहे, इकडे सरफेस टेन्शनची फेनॉमेनॉन आहे, मग सोपं जाणार आहे. कुठला तरी ते चॅप्टर त्या दिवशी करायचंच आहे, तर मग हा कराल त्या दिवशी हा स्टेट्स ऑफ मॅटर करा. आलं लक्षात? त्याच्यानंतर इथे जेव्हा तुम्ही मॅग्नेटिक मटेरियल करणार आहे 12वीचा, तर त्या दिवशी सेमी कंडक्टर, 11वीचा सेमी कंडक्टर करा आणि त्या दिवशी इकडे केमिस्ट्रीचा सॉलिड स्टेट करा. का करा? तर तुम्हाला माहिती आहे 11वीच्या सेमी कंडक्टर मध्ये पी टाईपचा सेमी कंडक्टर, एन टाईपचा सेमी कंडक्टर आणि इकडे पण त्याच्यात पी टाईपचा सेमी कंडक्टर, एन टाईपचा सेमी कंडक्टर आहे.
फरक एवढाच आहे की इकडं जसं तुम्ही थर्ड, फोर्थ, फिफ्थ ग्रुप म्हणता, तर इकडं 13, 14, 15 ग्रुप म्हणायचा. मग पी टाईपचा सेमीकंडक्टर तयार करताना कोणती इम्प्युरिटी ऍड केली जाते, एनचा करताना कोणती इम्प्युरिटी ऍड केली जाते, दोन्हीकडे सेम आहे बाळांनो, कॉमन आहे, कन्सेप्ट काही चेंज होणार नाही. आणि म्हणून इकडं तुम्ही हा अभ्यास केला तर इकडं सॉलिड स्टेटचा अभ्यास करा, आपोआपच तुमचा बराचसा अभ्यास होणार आहे. त्याच्यानंतर इकडे तुम्हाला पॅरामॅग्नेटिक, फेरोमॅग्नेटिक, डायमॅग्नेटिक कोणता सबस्टन्स आहे ते विचारलेलं आहे, मॅग्नेटिक मटेरियलमध्ये पण ते आहे. म्हणजे कन्सेप्ट खूप सारे सेम आहेत इकडे, आणि म्हणून हे चॅप्टर करताल तेव्हा इकडे हा करा. त्याच्यानंतर जर सेमी कंडक्टर डिव्हायसेस 12वीचा तुम्ही केला, त्याच्यात लॉजिक गेट आहे आणि इकडे मॅथ्समध्ये काय आहे, मॅथमॅटिकल लॉजिक आहे, त्याच्यात पण गेट्स आहेत, म्हणजे सायमल्टेनियस करताना सोपं होऊन जाणार आहे. त्याच्यानंतर structure of atom and nuclei हा चॅप्टर ज्या दिवशी कराल तुम्ही, तर आता बघा बरंचसं तर तुमच्याकडे आयसोटोप्स, आयसोबार्स असं खूप सारं आहे की नाही. त्याच्यानंतर light section, electromagnetic waves, sound, dual nature of matter and radiation, हे जेव्हा सगळं सायमल्टेनियस कराल तेव्हा इकडचं स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स करा आणि न्यूक्लिअर केमिस्ट्री करा. का करा, तर आता बघा तुम्हाला याच्यामध्ये खूप साऱ्या लाईटची फ्रिक्वेन्सी काढायची आहे, त्याच्यानंतर वेव्ह नंबर काढायचा आहे, फोटॉनची वेव्हलेंथ काढायची आहे. आता ते सगळं लाईटमध्ये आहे का, लाईट सेक्शनमध्ये आहे का तुमच्या ऑप्टिक्समध्ये, लाईट म्हणजेच ऑप्टिक्समध्ये, तर बघा मग ते सगळं आहे का, तर त्याच्यामुळे मग स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स कराल किंवा इकडे तुम्ही हाफ लाईफ पिरियड, त्याच्यानंतर law of radio active decay, हे सगळं न्यूक्लिअर केमिस्ट्रीत आहे का, म्हणजे या इथल्या कन्सेप्ट आणि इथल्या कन्सेप्ट खूप साऱ्या सेम आहेत आणि म्हणून अभ्यास करताना तुमचा वेळ वाचणार आहे. म्हणून हा सेक्शन करताना केमिस्ट्रीचे हे चॅप्टर करा, निश्चित तुम्हाला फायदा होईल. त्याच्यानंतर 12वीचा एसी सर्किट करताना जेव्हा तुम्ही इथं डिफरन्सिएशन आणि इंटिग्रेशनचा अभ्यास करणार आहे मॅथ्समध्ये, तेव्हा एसी सर्किट करायला घ्या, कारण याच्यामध्ये खूप सारं डेरिव्हेटिव्ह आणि इंटिग्रेशन आपल्याला लागणार आहे आणि त्यावेळेस मॅथ्सचा हा चॅप्टर करा, म्हणजे बराचसा तुम्हाला उपयोग होईल, तुमचा वेळ वाचेल. आता बायो पूर्णतः स्वतंत्र आहे म्हणून तिथं काही को रिलेट होत नाही, म्हणून मी व्हिडिओ करताना Physics, Chemistry आणि मॅथ या विषयाची सांगड घालण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि जेवढं माझ्या निदर्शनास आलं तेवढं मी तुम्हाला सांगितलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट टाकायला कंजूशी करू नका. तुमचा वेळ वाचावा म्हणून मी हा केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. All the best for your study and upcoming exam, and thank you for watching this whole video.